नाम माझ्या या आता देवाला, नाम माझ्या हो आता देवाला. संगतीला घेऊन संगतीला घेऊन चालला बघायो आता निघून, चालला बघायो आता निघून. बोलायला यो आता लागला, सांगायला यो आता लागला. ज्ञान जुगाडे पुढे पळेना, काय करावे मला कळेना. देवा का देवाने सांगितले का, जसं का देवाने सांगितले त्यावेळा निघून जायचं बरं का म्हणला. देवाने विचार केला, म्हणला लाग्या बरं का देवाने सांगितला, देवा तुमचा लाडका बघत राहिला लगुळ गावाला त्या वेळेला.
हा, हे लागला होता माथुरती सांगायला.
का सांगता देवाने विचार केला, म्हणाला देव म्हणला आपण निघून गेलं पाहिजे म्हणला या लगुळ गावाला त्यावेळेला.
असं देवानं विचार केला म्हणाला, रावण देवळ सोडलं देवानं त्या टायमाला.
देवानं रावळ देऊळ सोडलं त्यावेळेला, पण नामदेवाला ज्ञानदेवाला भगवंताच्या भक्तीचा गर्वाला होता मामा त्या वेळेला.
आहा, गर्वाला त्या वेळेला नामदेवाला नामदेवाला विचार केला म्हणाला,
जसं बरं का नामदेवाने विचार केला, ज्ञानदेवाने त्यावेळेला नामदेवाला ने ज्ञानदेवाला घेतलं देवाने संगतीला त्या वेळेला.
जसं संगतीला घेतलं त्या वेळेला नामदेवाने ज्ञानदेव त्या ठिकाणाला
देवाने विचार केला, मला निघून चालला होता त्या वेळेला.
निघून जात असायला मात्र
अरे विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, देवा कधी येणार सांगा मला,
विठ्ठला सांगा मला, कधी येणार सांगा मला,
कधी येणार सांगा मला.
कधी येणार सांगा मला.
आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. आमच्या घरी तुरी ज्वारी, तुमच्या घरी देवा ज्ञानेश्वरी. विठ्ठला देवा कधी येणार
कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला.
कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी देवा पताक दिंड्या.
पता कधी अरे
आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी देवा पताक दिंड्या.
तुमच्या पता कधी
विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. कधी भेट देणार मला, कधी भेट देणार मला. आमच्या घरी गाय म्हशी, तुमच्या घरी देवा एकादशी.
मागणं जा ना.
आमच्या घरी गाय म्हशी, तुमच्या घरी देवा एकादशी. विठ्ठला देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. कधी भेट देणार मला, कधी भेट देणार मला. देवा जसं बरं का विचार केला मनाला, नामदेवा नामदेवाला देवानं संगतीला घेतलं त्या वेळेला.
हो, जसं घेतलं त्या वेळेला आता माथुराच्या ठिकाणाला माझा हरी बर का भगवंत काय म्हणायला.
जसं बरं का ज्ञानदेवाला नामदेवाला देवानं संगतीला घेतलं त्यावेळेला देव निघून चालला होता, निघून गेला होता लांबदूर पडलेला सावंत माळ्याच्या मळ्याला त्या वेळेला
आहा, जसा जायला त्या वेळेला काय म्हणतो नामदेवाला आणि ज्ञानदेवाला,
लागला होता बरे का नामदेवाला आणि ज्ञानदेवाला सांगितलं, देवा वाटवट जरा इथं उभा राहा, माझा इथं भगत आहे, मी जरा गाठ कोण येतो त्या वेळेला.
हो माझ्या भक्ताला भेटून येतो त्या वेळेला, जरा थांबा या जाग्याला.
म्हणून बरे का देवानं सांगितलं त्यावेळेला, जसं देवानं सांगितलं तसं बरे का निघून गेला सावंत
हा,
सारखं सुचू नका नका हो, चालू दे ना ते.
माळ्याच्या तीन वाशाच्या कुटीला गवताच्या गुंपला
जसा जायला त्या वेळेला सावंती माळी लागला तर मात्र ते भांगलाईला.
येतंय ते, येतंय आहे ते.
लागला होता बरे का, लागला होता बरे का काम कराय त्या वेळेला.
आहा,
लागला होता बरं का देवा काम करायला. देव बोला हे लागेला, सांगा हे सांगा हे लागे,
बोला हे बोला हे लागेला, सांगा हे सांगा हे लागेला,
सावंत सावंत माळ्याला, सावंत सावंत माळ्याला, काय रे काय रे सांगाव, काय रे काय रे सांगाव. दोन ह्या दोन ह्या द्वार, दोन ह्या दोन ह्या द्वार, माझ्या रे माझ्या ह्या माग, माझ्या ह्या माझ्या ह्या माग, माग ह्या माग ह्या लागल, माग ह्या माग ह्या लागल. दडवून दडवून ठेवाव, दडवून दडवून ठेवाव. सावंत सावंत माळ्याला, सावंत सावंत माळ्याला, कोडया कोडया लागल, कोडया कोडया लागल, कोडया कोडया पडल, कोडया कोडया पडल. देवा जसं बरं का देव बरं का लागला ज्ञानदेवाला नामदेवाला रस्त्यावरती थांबविले आणि त्यावेळेला निघून गेला सावंत माळ्याच्या जवळ ह्या बाजूला.
हो हा
त्या वेळेला
जसा गेला त्या वेळेला विचार केला म्हणाला सावंत माळ्याला लागला होता बोलायला.
सावंता काय सांगायचं तुला, दोन स्वार माझ्या मागे लप लागल्यात, मला दडीव नाही तर मला मला मारणार त्यांच्या वेळेला.
हो मला काय आता ठेवत नाही देवा, आता मला ती चढवून ठेव या जाग्याला.
एवढं म्हणतात बरं का सावंता माळ्याला कोढ पडलं जीवाला. त्यावेळेला तीन वर्षाची खूप राहण्यासाठी मला देवा एवढा मोठा देव दडवू कुठं त्या वेळेला.
कोरडं पडलं त्या वेळेला सावंती माळ्याला विचार केला होता म्हणाला.
देवा तीन वर्षाची खोप मला राहण्यासाठी देवा तुम्हाला दडवू कुठं सांगा त्या वेळेला.
हो त्याच वेळेला लागला मात्र देव बोलायला सावंत माळ्याला. सावंती माळी काय म्हणतो,
काय लागला उताबरी का बोलाय त्या वेळेला.
देवा आता तू आता कुठे दडवू कुठे ठेवू तुला या जाग्याला.
पळ जावया करे बघाया निघून गायाच्या या गोठ्याला, गायाच्या या गोठ्याला,
गोट्या
घेतला हाताला बघाया फाडला, बघाया फाडून छाती बघाया फाडून बघाया देवा छाती बघाया दडवाला पडल दोघाला, कोड पडल दोघाला. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, हरिनामाचा गजर,
हरे नामाचा गजर.
हरिनामाचा गजर. देवा जसं बरं का नामदेव ज्ञानदेवाला रस्त्या उभा केला, देव निघून गेला होता.
हो
सावंत महाराजच्या वाड्याला लागला.
बस आता.
मला काय बोलाय त्यावेळेला
काय लागला होता बोलायला?
लागला होता सावंत मायाला बोलाय त्यावेळेला, देवा दोन चोर माझ्या माग लागला, मला दडविण्यासाठी जागा पाहिजे द्यायला त्यावेळेला.
हो, सावंत माळ्यानं विचार केला, म्हणाला गायच्या गोट्याला गेला आणि इळा मातुर काढायला.
देवा बरे का तीन वर्षाची कोप मला राहण्यासाठी तुला देवा कुठे दडवायचा त्यावेळेला.
आता लागला म्हणाय मातुर तो माळी त्या जाग्याला.
मायाला कोडं पडलं जीवाला, देवाला विचार केला, पळत निघून गेला गाईच्या गोट्याला, इळा घेतला, छाती फाडली त्या वेळेला.
होय, जशी छाती फाटली त्या वेळेला आणि देवा आता बसूया माझ्या छातीला.
जसं बरे का देवाला छातीत घातला, पण देवाचा जरासा शेला राहिला, ते माग राहिला होता.
शाला जरा माग ठेवला होता त्या टायमाला.
देव बरे का जाऊन छातीत लपून बसला त्यावेळेला. हे दोघ जणी ज्ञानदेव आणि नामदेव जसा मासा तडपडावा तसं लागलं होतं तडपडायला त्यावेळेला.
अजून का देव माझा देव अजून का आला नाही म्हणून लागली होता चिंता करायच्या टायमाला.
देवा सावंत माळे पहिल्यांदा होता, देवाचं ध्यान होतं त्याला, म्हणून त्यानं छातीत देव लपविला.
हो होय, छाती काय का इतक्यात पडून लपविला.
आत्ताचा का ना लपवल काय,
आता काय लपवितो मरायचा त्याच्यात काय बरं?
आताच काय म्हणणार माहितीये का, लगीन होईना झालंय म्हणून बायको पळवून आणणार आणि पुन्हा.
होय होय.